नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार आणि आपण चाललेलो आहे बाळूमामाच्या दर्शनासाठी. बघा, चाललेलो आहे बाळूमामाला आणि बाळूमामाच्या मंदिरापाशी पोचलेला आहे. सुभाषनगरचं बाळूमामाचं मंदिर आहे. श्री संत बाळूमामा देवालय, सुभाष नगर, टाकळी गट, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे आहे हे मंदिर. आपण पोचलेलो आहे बाळूमामाच्या मंदिरामध्ये. मंदिरात आत जाताना एक तुळशी वृंदावन बाळूमामाच्या मंदिराच्या समोरच आहे. तिथून सरळ पुढं बाळूमामाचं मंदिर. बघा, हे सुंदर असं बाळूमामाचं मंदिर. बघा, हे सुंदर अशी छान अशी बाळूमामाची मूर्ती. साईडला विठ्ठल रुक्मिण, शंकर पार्वती, मुळे महाराज आणि बकरीही आहेत. असं सुंदर असं बाळूमामाचं मंदिर तुम्ही बघताय. आणि बाळूमामाच्या मंदिराच्या समोर श्री हनुमान मंदिर आहे. श्रीराम श्री हनुमान प्रसन्न श्री हनुमान मंदिर बाळूमामाच्या मंदिराच्या समोरच्या साईडला. बघा, हे सुंदर असा परिसर. आणि पाऊस चालू होता इथं, त्यामुळं थोडं वातावरण ओलं चिंब झालेलं आहे. मंदिराच्या समोर बसण्यासाठी बाकडे आहेत आणि आज रविवार असल्यामुळे महाप्रसादासाठी इथं भाजी वगैरे करण्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि हे आपण पाठीमागच्या साईडनं दर्शन घेणार आहोत. पाठीमागच्या साईडला ओम असं लिहिलेलं आहे. तिथून सरळ पुढे गेल्यानंतर इकडं बाळूमामाचा फोटो आहे. आमचा पाठीराखा बाळूमामाच्या नावानं चांग भलं. पाऊस पडल्यामुळं सगळं ओलं चिंब झालेलं आहे आणि छोटे भक्त इथं साफसफाईला चालू करत आहेत.
मिळाला मामाचा खाऊ, पुढच्या वर्गात निश्चित जाऊ. आज रविवार असल्यामुळे महाप्रसादाचा कार्यक्रम असतो इथं संध्याकाळी 7 वाजता. तर महाप्रसादाची इथे तयारी चाललेली आहे. आणि हे आहे बाळूमामाचे मंदिर. सुंदर असं बाळूमामाचं मंदिर तुम्ही बघू शकताय. तर बाळूमामाची आरती वगैरे इथं बोर्डवरती लावलेले आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून तुम्ही सांगू शकताय.